यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण 9 शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर 8999255592.
तालुक्यातील मानेगाव येथील पत्रकार सुरेश कपिले संस्थापित वृक्षमित्र परिवार आणि जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था यांनी वृक्ष लागवड व संवर्धन सोबत जलव्यवस्थापन आणि पर्यावरण यावर केलेले कार्य हे प्रेरणादायी व समाजाला दिशा देणारे असून सोमवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी त्यांनी नाविन्यपूर्ण अशा पर्यावरणपूरक पिशव्यांचे सर्व ग्रामस्थांना वाटप करून आणखी एक सामाजिक संदेश दिला आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पाटोळेगावचे भूमिपुत्र तथा गुजरात येथील सोमगीरचे जिल्हाधिकारी रवींद्र खताळे उपस्थित होते. सिन्नर येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार दत्तात्रय वायचळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर पाटोळेगावचे भूमिपुत्र गुजरात येथील जिल्हाधिकारी रवींद्र खताळे, गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, जयहरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट CD Bhojane, वृक्षमित्र पत्रकार सुरेश कपिले, वृक्षमित्र पंडितराव सोनवणे, हिरामन सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब पाटील, सेक्रेटरी मधुकर पवार, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, धोंडवीरनगरचे पोलीस पाटील बाळासाहेब पवार, विठ्ठल आंबेकर, मच्छिंद्र सोनवणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ नागरिक संस्थेचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब पाटील यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीताने केली. त्यानंतर वृक्षमित्र पत्रकार सुरेश कपिले यांनी प्रास्ताविकेतून पर्यावरणपूरक पिशवी वितरणाचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर उपस्थितांना पिशव्यांचे वितरण करण्यात आले.
यावेळी अनेकांनी आपल्या मनोगतातून पर्यावरण विषयक मार्गदर्शन करून या उपक्रमाचे कौतुक केले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वृक्षमित्र डॉक्टर श्यामसुंदर झळके यांनी केले, तर आभार विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तथा वृक्षमित्र हिरामन सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमास Khandu Kardak, Balasaheb Jadhav, MR Sonawane, MR Shinde, Sopanrao Shinde, Pandurang Sonawane, RP Sonawane, Chandu Jadhav, Trambak Nagare आदींसह ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
हालचाल टाकत राहणे. त्याचा परिणाम फायदा असा झाला की आमचे स्थानिक गावातले जे काही बाहेर गेलेले आहे, माझ्या क्लासमेट असतील, बाकीचे काही एखाद दोन वर्ष मागे पुढे असतील, हे सर्व लोक ते कार्य बघून कनेक्ट झाले आणि ते स्वतःहून मला कनेक्ट झाले. आणि त्यांनी सांगितलं की सुरेश, आपल्याला ना वृक्षमित्र एक वेगळा असा स्वतंत्र ग्रुप स्थापन करूया आणि गावामध्ये पर्यावरणाबरोबरच इतर अजून काही काम करता येईल का या संदर्भात आपण त्या पद्धतीने चर्चा करूया आणि ते काम करूया. तुम्हाला आर्थिक आणि मानसिक पाठबळ आम्ही इथून देऊ. एवढंच आहे का आमच्या जे सेवा कार्यामुळे, नोकरीमुळे आम्हाला आरोग्याशी निगडीत असल्यामुळे मला इथे या ठिकाणी ते बोलणं राहवलं नाही, मला बोलावं लागलं. तर या संदर्भात कलेक्टर साहेबांनी सुद्धा आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करावं.
गेली वर्षभरापासून जे काही वृक्षमित्र परिवार, महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघटना, मानेगाव ग्रामपंचायत या सर्वांच्या माध्यमातून जे काही वेगवेगळी कामं गावामध्ये होत आहे, त्यामध्ये सर्व गावातील माता भगिनी, त्यानंतर ग्रामस्थांचा आम्हाला पूर्णपणे या कार्यक्रमास बहुमोल असं सहकार्य होत आहे. आणि या सर्व संस्थांच्या माध्यमातून जे काही गावामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण असे उपक्रम होत आहे, हे उपक्रम कायमस्वरूपी वेगवेगळ्या पद्धतीने गावामध्ये साजरे होत राहतील अशी मी सर्वांना आश्वासन देते. आणि त्याचप्रमाणे जे काही आपल्या पहिल्यापासून ठरलेले का मानेगाव जे काही क्लीन आणि ग्रीन करायचे, त्या माध्यमातून जे कामं चालू आहे ते देखील सातत्याने चालू राहतील. त्यासाठी सर्वांचं आम्हाला अनमोल असं सहकार्य मिळतंच आहे. आणि त्याचप्रमाणे जे काय गावामध्ये आम्ही जिल्हा परिषद शाळा असू देत, हायस्कूल असू दे, या ठिकाणी प्लास्टिक मुक्त मानेगाव करायच्या माध्यमातून उपक्रम केला, त्यासाठी दोन्ही शाळांनी आम्हाला सहकार्य केले. आणि अजून एक मला एक सांगायचं ठरलं का जे काही दुकानदार आहे गावामधील, जे काही व्यापारी वर्ग आहे, यांना देखील आम्ही सर्व मिळून एक त्यांना विनंती अशी करणार आहे का गावामध्ये जे काही जो काही किराणा ते देत आहे प्लास्टिकच्या पिशव्यातून, तो कागदी पिशव्याच्या मार्फत कसा जे काही कुटुंबांना दिला जाईल, त्यासाठी आम्ही एक उपक्रम राबवणार आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून जे काही गरजूवंत महिला असेल त्या महिलांना आम्ही कागदी पिशव्या तयार करून गावातीलच व्यापाऱ्यांना त्या देतील. आणि एक दोन जे काही गरजूवंत जे काही महिला आहेत, ज्या शेतात देखील कामाला जाऊ शकत नाही, अशा महिलांना आम्ही हा उपक्रम गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटना आणि वृक्षमित्र परिवार यांच्या माध्यमातून हा उपक्रम देखील पुढे जाऊन आम्ही राबवणार आहोत. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही सर्व मिळून राबवणार आहोत. आणि मानेगाव विकासाच्या दिशेने जे काय मनेगावची वाटचाल चालू आहे, त्या अधिकच मनेगावचा विकास चांगला आणि सर्वोत्तम कसा होईल त्यासाठी सर्व गावातील ग्रामस्थांनी, महिला भगिनींनी आणि जे काही ज्येष्ठ आहे सर्वांनी आम्हाला बहुमोल सहकार्य करावे अशी मी आजच्या दिवशी सर्वांना कळकळीची विनंती करेल.
करायला पाहिजे तशी आता तुम्ही म्हातारपणी करून आणि सगळ्या तरुणांना जागवण्याचं काम, समाजाला आदर्श वत ठेवण्याचं काम तुमच्या पुढे चाललेलं आहे आणि ते सातत्याने चालावं. या दिवाळीच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो आणि ही दिवाळी सुखा समृद्धीची जावो, अनेक दिवाळ्या अजून आपल्या जीवनामध्ये येवो अशी प्रार्थना करतो. मागच 10 तारखेला इथं आम्ही 10-10ला प्लास्टिक मुक्तीचा आम्ही कार्यक्रम घेतला होता आणि शाळेमध्ये आणि सुंदर कार्यक्रम झाला होता. त्यावेळेस सुद्धा मुलांनी आणि शिक्षकांनी तो सुंदर असा कार्यक्रम केला होता आणि तेव्हाच मी म्हटलं होतं का आपल्याला हा कार्यक्रम आपल्याला म्हणजे तालुकाभर न्यायचा आहे आणि त्याची मुहूर्तमेढ अजून न होताच आपण लगेच ज्येष्ठ नागरिकांनीच तो कार्यक्रम उचलला आणि या पर्यावरणपूरक अशा पिशव्या देण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच राहतील. त्यांनी जी खंत पण व्यक्त केली का ज्या घरगुती प्रत्येक गावा घराघरामध्ये जी समस्या आहे ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत, आता उद्या मी पण ज्येष्ठ नागरिक होणार आहे, परवा ते दुसरे होतील, ते आज प्रत्येकाची पाळी आहे, परंतु आपली पाळी संपली की तो विसरतो आणि ती विसराळूपणा मिटवण्यासाठी काही उदाहरणं सुद्धा घडावं लागतात, त्याला म्हणजे कायद्यासुद्धा आधार घ्यावा लागतो आणि तो आधार घेऊन आपण ते निश्चला तो प्रसार प्रसिद्धी सुरू झाली आणि त्याच्यानंतर मध्यंतरी नागे साहेबांनी एकदा असं केलं होतं SP असताना, त्यांनी पण एक दोन कार्यक्रम असे केले होते, पण त्याचा परिणाम जिल्हाभर गेला आणि फार लोकांना फायदा झाला. तर असं आपण करायला पाहिजे आणि ती न घाबरता आणि न संकोचता केलं पाहिजे. ते कोणाच्या माझ्या बाबतीत असो कोणाच्या बाबतीत असो, आपण ज्येष्ठ नागरिकांनी तो पुढाकार घेतला पाहिजे. जसं बचत गटाचं काम आहे, त्या सगळ्या सखी 10 जणी जशी एकमेकीला मदत करतात त्याच पद्धतीचे ज्येष्ठ नागरिकांनी 200 जरी असले, आपले 200 जरी असतील तर हे आपण 2 लाख लोकांना आपली मदत होते या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते एक गावासाठी एक मोठा मार्गदर्शनाचा आधारस्तंभ असतो. कारण आपल्या भारतीय संस्कृतीत पण आपण वाचलं असेल की 4 आश्रम आहेत, ब्रह्मचर्य आश्रम, नंतर गृहस्थाश्रम. गृहस्थाश्रम म्हणजे आमच्यासारखे लोक, लग्न झालं, मुलं बाळं होती, नोकरी करायची, पैसा कमवायचा. नंतर असतो वानप्रस्थ आश्रम, जे निवृत्ती घेतल्यानंतर. निवृत्ती म्हणजे की तुम्ही एखाद्या गोष्टीतून हात काढून घेतला, तुम्ही प्रवृत्ती करत होता, तुम्ही कुटुंबासाठी पैसे कमवत होता, काहीतरी जाऊन काम करत होता, तुम्ही त्यातनं हात काढून घेतला, तुम्ही प्रवृत्तीतनं बाहेर पडला, तुम्ही निवृत्ती घेतली. नंतर येतो वानप्रस्थ आश्रम आणि शेवटचा असतो संन्यास आश्रम. तर वानप्रस्थ आश्रम जो असतो त्याचा उपयोग समाजासाठी हाच असतो की या नागरिकांनी, या लोकांनी पूर्ण आयुष्य जगलंय, की लहानपणापासून म्हातारपणापर्यंत त्यांनी सगळे आयुष्यातले चढउतार बघितलेत, कोणती गोष्ट केल्याने काय होतं, किती गोष्टीच्या किती मागे लागलं पाहिजेत, प्रॉपर्टीच्या संपत्तीच्या किती मागे लागले पाहिजेत, किती संबंध बिघडवले पाहिजेत, हे सगळं त्यांचं करून झालेलं असतं. भावाशी वाद झालेले असतात, नातेवाईकांशी वाद झालेत, जमिनीसाठी भांडणं केलेत, पण नंतर जेव्हा ते पाठीमागे वळून बघतात तेव्हा कळतं की बऱ्याचशा गोष्टी निरर्थक होत्या. विनाकारण त्यावेळेस आपण इगोमध्ये पडलो, लोकांशी भांडणं केली, फक्त आपण ठरवलं की मला याची जिरवायची, त्याची जिरवायची, हे करत करत आपलं आयुष्यात संपून गेलं. नंतर मग काय लागतं की आपण समाजाचे काहीतरी देणं आहोत. तर ही जी शिकवण जी असते ही अशाच लोकांना मिळते ज्या गोष्टी त्यातून पसार झाले, ज्यांनी दोन आश्रम जगले, की समाजासाठी गावासाठी काय केलं पाहिजे. आणि असे नागरिक जेव्हा सक्रिय होतात, कारण जुन्या काळात आपल्याकडे आश्रम पद्धती होती, तर मग ज्येष्ठ नागरिक काय करायचे, स्वतःचा आश्रम सुरू करणार आणि तिथे बाकीच्या विद्यार्थ्यांना येऊन ते शिकवणार समाजात कसं जगायचं, कोणत्या गोष्टी चांगल्या पद्धतीने जगायचं. तर मग ज्येष्ठ नागरिकांचे जे अनुभव असतात ते पूर्ण गावासाठी, तरुणाईसाठी असेल किंवा सर्व लोकांसाठी उपयोगी असतात. अशा पद्धतीने तुम्ही चुकीच्या गोष्टींमध्ये न पडता विधायक गोष्टी केल्या पाहिजेत. परंतु BDO साहेबांनी जसं सांगितलं, पण मग जर ज्येष्ठ नागरिकांनी पण आपली शक्ती जर विधायक पद्धतीने उपयोगी नाही केली तर मग कुटुंबाला पण त्यांचं बर्डन वाटायला लागतं. बर्डन का वाटतं? कारण निवृत्ती शब्दाचा अर्थ आहे की तुम्ही प्रवृत्तीमधून हात काढून घेतला, तुम्ही आता जास्त बघायचं नाही. मग तुमचे घरातले कर्ते मुलं आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीने तुम्ही संसार करू द्या, की काही गोष्टी प्रत्येक जनरेशनमध्ये गॅप येतो, प्रत्येक जनरेशनचे मतं बदलतात. तर मग आपल्या काळात ज्या गोष्टी लागू पडायच्या त्या आता लागू पडत नाहीत. जुन्या काळात असं होतं की महिलेने फक्त चूल आणि मुलंच बघायची, घराच्या बाहेर पडायचं नाही, पदर खाली आला नाही पाहिजे. परंतु त्याच गोष्टी जर आता आपण लावून ठेवल्या तर आपल्या मुली घराच्या बाहेर पडू शकणार नाही, किंवा आता ज्या मुली इंजिनियर, डॉक्टर, UPSC, IPS आहे, सर्व क्षेत्रात आपलं नाव गाजवतात, ते होणार नाही. तर मग अशा वेळेस आपण मग तरुणाईमधून जे चांगले विचार येत आहेत की मुलींना पण तितकंच आपण स्वातंत्र्य दिलं पाहिजे, शिकण्याच्या दिल्या पाहिजेत. त्यात मग आपले विचार कामं येत आतमध्ये त्याच्या आड येता कामा नाही, याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण पण नेहमी आपलं माइंड ओपन पाहिजेत, आपले विचार पण खुले पाहिजेत की समाजासाठी ज्या प्रोग्रेसिव्ह गोष्टी त्या झाल्याच पाहिजेत, परंतु ते करत असताना चुकीच्या पद्धतीने विरोध केलाच पाहिजे. जे मला वाटतंय की आपला ज्येष्ठ नागरिक संघ जो आहे तो करतोय आणि सर्वांना मार्गदर्शन आपण करत आहात. आता सुरुवातीला जसं भोजने साहेब बोललेत की माझं पाटोळ्याकडे लक्ष आहे आणि इकडे थोडंसं दुर्लक्ष आहे, ते मला पण जाणवतं आणि मी ते जाणीवपूर्वक केलेलं. त्याचं कारण असं आहे की आपण एका वेळेस खूप सगळे प्रोजेक्ट हातात घेतले तर ते आपल्याला कुठे न्याय देता येत नाही. तर पाटोळ्यात कसं होतं की पाटोळ्यात त्या बाबतीत मी थोडा लकी होतो.
फार कष्ट, प्रामाणिकपणाने मेहनत आणि ती यशस्वी करण्यासाठी नियोजन याचं मूर्तिमंत उदाहरण सुरेशजी कपिले आहेत आणि त्यांचा जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते इथे सत्कार झालेला आहे. जास्त वेळ झाला असल्यामुळे मी आधी काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन, इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. परवा दिवशी आपली बली प्रतिपदा आहे. काल नरक चतुर्दशी होती. बाणासूर, नरकासूर, बळीराजा, हिरण्यकश्यपू, प्रल्हाद, विरोचन ही या सर्वांना आसूर ठरवण्यात आलं. पण ही आसूर नसून बहुजनांची प्रेरणास्थान होती, बहुजनांचे मार्गदर्शक होते, बहुजनांचे राजे होते. म्हणूनच नरकाच्या नावानं चतुर्दशी साजरी होते आणि म्हणूनच बळीराजाच्या नावानं इडापिडा जाऊ बळी प्रतिपदा साजरी होते. बाणासुराची नगरी सिन्नर नगरी आहे. मानेगाव या ठिकाणी खंडेरावाची यात्रा मोठ्या प्रमाणात होते. खंडोबा, मतोबा, म्हसोबा, भैरोबा, खंडोबा, मतोबा, म्हसोबा, भैरोबा या आमच्या बळीराजाच्या आदर्श राज्य करतीचे आदर्श असे अधिकारी होते. नऊ खंडाचे नऊ खंडोबा ही बळीराजाची अतिशय उत्तम अशी राज्य संकल्पना होती. म्हणूनच आमची माय बहीण दिवाळीला भाऊबीजेला ओवाळताना म्हणते, इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. ती रामाचं राज्य येऊ दे, कृष्णाचं राज्य येऊ दे, रावणाचं राज्य येऊ दे, असं काही म्हणत नाही. ती बळीराजालाच आन मागते. आणि म्हणून माझ्या भावांना आणि मित्रांनो, परवाच्या दिवशी बळीराजाचं स्मरण करूया. कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तुकाराम महाराजांनी वृक्षांचं संवर्धन करण्याचा संदेश आम्हाला दिला. आज आम्ही सर्व पूर्वज, आमचे सर्व पूर्वज अतिशय काळजीपूर्वक असू द्या, काही हरकत नाही, 25-50 लोक जरी असले तरी काही हरकत नाही. मेसेज जाणं महत्वाचं आहे. बघा, मी काळजीपूर्वक बोलतो, लक्षात घ्या. आमचे पूर्वज पंचमहाभूतांनाच मानायचे, पंचमहाभूतांचीच पूजा करायची. पंचमहाभूत म्हणजे कोण? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. माझा बाप सूर्याला आर्दन देताना पाणी सोडायचा, वृक्षाला पाणी द्यायचा. आज बघा, पर्यावरणाचं रक्षण करताना ही पंचमहाभूताचं सूत्र हे सायकलिंग कुठंतरी बदललेलं आहे. ही रिसायकलिंग चुकीचं झाल्यामुळं आज आपल्याला असे कार्यक्रम घ्यावे लागतात, प्लास्टिक मुक्त कार्यक्रम घ्यावा लागतो.